कुमारीचा अक्षदा उमाळेचा वाढदिवस सामाजिक उपक्रम राबवून उत्साहात साजरा. मंगरुळपीर. दरवर्षी वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा करण्याचे निमित्त याही वर्षी कायम ठेवून सामाजिक कार्यकर्ते आणि संत गाडगे बाबा बचाव पथक व आपत्ती व्यवस्थापनाचे धडाडीचे कार्यकर्ते असलेले अतुल महादेवराव उमाळे यांनी आपल्या लाडक्या कुमारी अक्षदा उमाळे या कन्येचा पाचवा वाढदिवस ही लोकोपयोगी व प्रेरणादायी सामाजिक उपक्रम राबवून साजरा केल्यामुळे सर्वांना कौतुक होत आहे. अतुल उमाळे हे सामाजिक कार्यात धडाडीचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. आपल्या कुटुंबियांनाही सामाजिक कार्याचे बाळकडू मिळावे यासाठी ते मुलीच्या वाढदिवसानिमित्त नेहमी सामाजिक उपक्रम राबवत असतात. याआधीही त्यांची कन्या कुमारी अक्षदा हिच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमातील लोकांसाठी आवश्यक त्या वस्तू दान देऊन दातृत्वाचा परिचय दिला. गरिबांना अन्नधान्य, शैक्षणिक साहित्य, वृद्धाश्रमात पंखे, कूलर, कपडे आदी साहित्याचे वितरण केले. मुलीच्या पाचव्या वाढदिवसालाही गावालगत असलेल्या पुलावर मोठमोठे खड्डे पडले होते. ये जा करणारा रस्ता खराब झाला होता, त्यामुळे गावकऱ्यांना मोठा नास होत होता. किरकोळ अपघातही झाले होते. त्यामुळे उमाळे यांनी कुमारी अक्षदाच्या पाचव्या वाढदिवसानिमित्त स्वखर्चातून रोडची दुरुस्ती करून काँक्रिटीकरण केले. तसेच सध्या उन्हामुळे जीवाची लाही लाही होत असल्यामुळे पशुपक्ष्यांनाही पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. वाढदिवसाप्रित्यर्थ पक्ष्यांना पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी म्हणून ठिकठिकाणी पाण्याच्या कुंड्याची सोय केली. तसेच पक्ष्यांना खाण्यासाठी धान्यही उपलब्ध करून दिले. या वाढदिवसाच्या प्रेरणादायी राबवलेल्या उपक्रमामुळे उमाळे परिवाराचे सर्वांना कौतुक होत आहे. या उपक्रमासाठी कुमारी अक्षदा अतुल उमाळे, सौ शारदाताई उमाळे, महादेव शिवराम उमाळे, सौ यमुनाबाई उमाळे, अतुल उमाळे या कुटुंबियांचे मोलाचे सहकार्य मिळाले. उपक्रम राबवत असताना मंगरुळपीर तालुक्यातील चांभई येथे एक वानर जखमी असून तडफडत असल्याची माहिती मिळताच संत गाडगे बाबा बचाव पथकाचे अतुल उमाळे यांनी लखन खोडे, गोपाल गिरे या सहकार्यासह तात्काळ चांभई येथे जाऊन सदर जखमी वानराला पकडून मंगरुळपीर येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आणले. वानरावर योग्य तो उपचार करून वन विभागाच्या पुढील देखरेखीसाठी सुपूर्द केले. कोणत्याही आपत्ती प्रसंगी धडाडीने धावून जाणाऱ्या अतुल उमाळेचे कौतुक होत आहे. हाच सामाजिक कामाचा वारसा कुटुंबियांनीही जपावा हा त्यांचा ध्यास असतो. त्यामुळे दरवर्षी ते मुलीचा वाढदिवस सामाजिक कार्याद्वारे साजरा करतात. महाराष्ट्र.